तर मुंबईत राज्यातील ओबीसी नेत्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. मंत्री भुजबळांनी ही बैठक बोलावली आहे. राज्यभरातील ओबीसी नेत्यांची ही बैठक आहे. ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला विरोध करण्यासाठी रणनीती ठरणार आहे. मंत्री छगन भुजबळांच्या नेतृत्वात ही बैठक सुरू आहे. जरांगेंच्या मागणीला मंत्रिमंडळातही विरोध करण्याची मागणी करणार. बैठकीनंतर मंत्री छगन भुजबळ आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. नवनाथ वाघमारे यांनाही भुजबळांचा फोन गेलाय. त्यामुळे भुजबळ आणि जरांगे पुन्हा एकदा आमनेसामने येण्याची शक्यता आहे. जरांगेंचं मुंबईत उपोषण सुरू असतानाच मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यभरातील ओबीसी नेत्यांची मुंबईत बैठक बोलावली आहे. यामध्ये राज्यभरातले काही प्रमुख ओबीसी नेते आता उपस्थित आहेत आणि बैठक सुरू आहे. आरक्षणाच्या लढाईत जरांगे सध्या उतरले आहेत. ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली जाते आणि नेमका याच मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात वाद प्रतिवाद होण्याची शक्यता आहे. दरम्यान उद्याच्या बैठकीत ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी दिशा ठरवली जाईल असं वाघमारे यांनी म्हटलंय. नवनाथ वाघमारे यांना सुद्धा छगन भुजबळ यांचा फोन गेला. मुंबईत राज्यातील ओबीसी नेत्यांची महत्त्वाची बैठक आहे. मराठा समाजाकडून मागणी केली जाते ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि याच मागणी संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. राज्यातले काही प्रमुख ओबीसी नेते या बैठकीसाठी हजर आहेत. ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला विरोध करण्यासाठी आता रणनीती ठरवण्यासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भुजबळ आणि जरांगे आपापल्या भूमिकांवरून समोरासमोर येणार असं स्पष्ट दिसतंय. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोहिल आपल्यासोबत आहे. महेंद्र,
सिद्धेश, मुंबईत जे ते बांद्रा येथे ओबीसी नेत्यांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. थोड्या वेळापूर्वी जे ते राज्यातील ओबीसी नेते आहेत ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्री छगन भुजबळ मंत्री आहेत त्यांच्या उपस्थितीत ही बैठक होते. छगन भुजबळ हे ओबीसी नेते, ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. या बैठकीत सरसकट कुणबी जी समाज आहे त्यांना ग्राह्य धरून आरक्षणाला जे ते मागणी येते सर्व समाजातली जी ओबीसी समाजाचे नेते आहेत ते मंत्री छगन भुजबळ यांना करणार. त्याचबरोबर ओबीसी नेत्यांकडून जे ते भुजबळांना ही गळ घातली जाणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे मंत्रिमंडळात बैठकीत जी जरांगेंनी मागणी केली आहे की ओबीसी कोट्यातून जो आरक्षण आहे त्यालाही विरोध करण्याची मागणी आहे ती जे ती छगन भुजबळ यांना करण्यात येणार. बैठकीनंतर आहे ती छगन भुजबळ नेमकं बैठकीत काय चर्चा झाली या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. सध्या बैठकीला पाहिलं गेलं तर ओबीसी नेते जे ते ज्येष्ठ मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ, त्याचबरोबर समीर भुजबळ, माजी खासदार आमदार पंकज भुजबळ, लक्ष्मण हाके, प्रकाश शेंडगे, लक्ष्मण गायकवाड, नेहा सोनटक्के असे प्रमुख नेते आहेत ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत. बैठक सध्या सुरू आहे.
ठीक आहे महेंद्र, धन्यवाद या माहितीबद्दल.
तर मुंबईतले रस्ते मोकळे करा, आंदोलकांना रस्त्यांवरून हटवा, कोर्टाने राज्य सरकारला आदेश दिले आहेत. गणेशोत्सवात मुंबईत कोंडी व्हायला नको असं कोर्टाने म्हटलंय. मुंबईत अडवलेल्या रस्त्यांवरील सर्व आंदोलकांना उद्यापर्यंत हटवा, उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही कारवाई करा असं कोर्टाने म्हटलंय. मुंबई बाहेरच्या आंदोलकांना मुंबईच्या वेशीवरच थांबवा असेही आदेश कोर्टाने दिले आहेत. मुंबईत अडवलेल्या रस्त्यांवरील सर्व आंदोलकांना उद्यापर्यंत हटवा असे निर्देश कोर्टाने दिले आहेत. दक्षिण मुंबईतून आंदोलकांना बाहेर करा असंही कोर्टाने म्हटलंय. उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही कारवाई करण्यासाठी कोर्टाकडून डेडलाईन सुद्धा देण्यात आली आहे. मुंबई बाहेरच्या आंदोलकांना मुंबईच्या वेशीवरच थांबवा असं कोर्टाने म्हटलंय. मुंबईतले रस्ते लवकरात लवकर मोकळे करा, उद्या संध्याकाळी 4 वाजतापर्यंतची डेडलाईन देण्यात आलेली आहे. आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम,
सौरभ, आपण बघतोय कुठेतरी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत जे आयोजक होते त्यांच्याकडून नियमांचं पालन नाही झालेलं आहे. मात्र आता नियमांचं उल्लंघन झाल्यामुळे कोर्टाला कुठेतरी आता कठोर गोष्टी ज्या आहेत त्या आता समोर घ्याव्या लागल्या आहेत. अशामध्येच बघू शकतो उद्या 4 वाजेपर्यंत मुंबईमधील सर्व रस्ते हे रिकामे करा अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. सोबतच 5000 पेक्षा जास्त लोक ही आंदोलनस्थळी नको अशा पद्धतीने देखील जे आहे ते आता नमूद करण्यात आलेलं आहे. अशामध्ये समजा पाहायला गेलं तर पुन्हा एकदा उद्या दुपारी 3 वाजता जी आहे ती सुनावणी होणार आहे. नेमकं पुढील 24 तासात काय बदल होतात यावर देखील आता उद्याच्या सुनावणीमध्ये कोर्ट काय निरीक्षण करतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. अटी शर्तींच्या आधारे जे आहे 5000पेक्षा जास्त आंदोलक हे आझाद मैदान या ठिकाणी नसायला हवे होते अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं येत होतं आणि त्याच्यापेक्षा दुप्पट अनेक संख्येने जे आहे या ठिकाणी आंदोलक जमले होते. त्यामुळे कुठेतरी प्रतिबंध जे आहेत ते असले पाहिजे आणि तात्पुरत्या स्वरूपाने जे आहे सर्व जेवणाचं आणि पाण्याचं साहित्य आणण्याची परवानगी जी आहे ती देण्यात आलेली आहे. सोबतच नव्याने जे आंदोलक मुंबईमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना वाशीवरच अडवा अशा पद्धतीने देखील कोर्टाने जे आहे ते सांगितले. त्यामुळे आता कुठेतरी नवी मुंबई पोलिसांवर देखील दबाव जो आहे तो वाढताना दिसून येणार आहे, कारण की वाशी टोल नाक्याजवळ देखील गाड्या अडवल्या जात आहेत अशा पद्धतीच्या अनेक व्हिडिओज आहेत त्या व्हायरल झाल्या होत्या मराठा समाजाकडनं आणि त्यानंतर मात्र आता कोर्टाने असं सांगितल्यानंतर कुठेतरी वाशीवरनं येणाऱ्या गाड्या असतील किंवा मग आंदोलक असतील यांना त्याच ठिकाणी जे आहे ते थांबवण्यात जे आहे ते आज संध्याकाळपासूनच नवी मुंबई पोलिसांकडनं सुरुवात जी आहे ती होताना दिसून येणार आहे. खरं बघायला गेलं तर सौरभ, अनेक बदल जे आहेत त्या काही वेळातच घडताना दिसून येत आहेत. मराठा आंदोलक ज्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं तसं न होता नियमांचं उल्लंघन याच्यामध्ये झालेलं आहे आणि कोर्ट हे कुठेतरी आता सर्व प्रकरण आवरण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की मुंबईकरांना आणि काही लोकांना जे आहे ते चांगलेच त्रास होत आहेत. याचिकाकर्ते जे आहेत ते कोणत्याही क्षणी कोर्टाबाहेर येऊ शकतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या येताना आपल्याला दिसून येतील. सौरभ.
ठीक आहे शुभम, धन्यवाद या माहितीसाठी.